आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साहेब धन्यवाद. लक्षदा समोर बघा, बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पाहते. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. तिकडे डावीने पालेगावचा बाजाबद्दल उजवून देखील बघा सिकंदर आणि त्याच्यासोबत सम्राट पोहतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कोणाला बिंजोरच्या गोलाचा मानकरी. लढत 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 आणि अखेर लढत झाली अर्जुन सोबत. ही शरद पंचांनी बघा पेंडिंग ठेवलेली आहे. सुंदर गाडी पाली बघा मैदानात, काटाकी लढत बादल सोबत अर्जुन पाला, पंढरी शेठ फडके विगत पनवेलकर आणि इकडे देखील सोनू शेठ भोपतराव कर्जत कडावकर पाले. निकाल गेला ओम साई MTC live कडं. बिंजोरच्या गोलाचे मानकरी जे बोलण्यात प्रसन्न पाच नरेश कोंदली व साची वैभव कोंदली विचुंबेकरांचा मिल्खा, त्याच्यासोबत रुद्रा संजय कोंदली व कियान स्वामी कोंदली विचुंबेकरांचा रतन बिंजोरच्या गोलाचा मानकरी.